ठरलं तर मगच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहात की चैतन्य अर्जुन आणि सायलीला केसमध्ये मदत करत आहे आणि त्याला आठवतं की जेव्हा तो साक्षीसोबत असतो तेव्हा साक्षीच्या आईचा आणि तिचा फोटो त्याने पाहिलेला असतो आणि तेव्हा साक्षीने सांगितलेलं असतं की तिच्या आईचं नाव कालिंदी होतं आणि ती महिपत शिखरेचं आडनाव न वापरता त्याच्या माहेरचं सरनेम वापरायची. आणि इकडे सायलीही सांगते की ज्या बाईंनी ते पेंडंट विकत घेतलेलं आहे तिचंही नाव कालिंदी महाडे आहे. यावरनं हे क्लिअर होतं की ही जे पेंडंट विकत घेतलेलं आहे ते साय साक्षीचंच आहे आणि तिच्या आईने तिला तिच्या बर्थडेच्या वेळेस गिफ्ट केलेलं असतं. आणि ही सगळी जेव्हा ते चर्चा करत असतात तेव्हा दरवाजाच्या बाहेर जी प्रिया आहे म्हणजे तन्वी आहे ती सगळं ऐकण्याचा प्रयत्न करत असते आणि ती ऐकते की साक्षी हे नाव घेतलं गेलेलं आहे आणि तेवढ्यातच कल्पना बाहेर येते आणि तन्वीला असं व ऐकताना पाहून ती आवाज देते आणि ती म्हणते की काहीही झालं तरी तू हे असं दुसऱ्यांच्या डोरला कान लावून ऐकणं बरोबर नाही. त्यावर तन्वी म्हणते की हे असं घंटोन घंटे आतमध्ये बोलतात ते तुला चालतं का? यावर कल्पना म्हणते जरी तिच्या काहीही चुका असल्या तरी तू तिच्यापेक्षा जास्त चुका करू नको. आणि या आवाजाने अर्जुन सायली बाहेर येतात आणि कल्पना त्यांना सांगते की ही तुमच्या डोरच्या बाहेर थांबून ऐकत होती. त्यावर अर्जुन म्हणतो की कुत्र्याचं शेपूट कितीही सरळ करा ते वाकडंच राहणार. आणि त्यानंतर ते म्हणतात की कुत्रंही नाही म्हणता येणार कारण ॲटलिस्ट ते वफादार असतं. आणि यानंतर तन्वी हे सगळं ऐकून तिथून निघून जाते. पण चैतन्य आणि अर्जुन त्यावर तिला टोमणे मारायचं काही सोडत नाहीत. त्यानंतर ते विचार करतात की तन्वीनं यांचं बोलणं ऐकलं तर नसेल ना? यावर अर्जुन म्हणतो की जर तिने ऐकलं असतं तर ती इतक्या शांतपणे गेली नसती. ती शांत गेली आहे म्हणजे ऐकलं नाहीये. इकडं तन्वी विचार करते की मी एवढ्या चांगल्या सुनेचा अभिनय करतीये पण ते आता खूप जास्त झालं, आता फक्त माझ्या नावावरती प्रॉपर्टी आली पाहिजे. इकडे अर्जुन आणि सायली विचार करतात की भलेही आपल्याला पुरावा भेटला असेल पण आपण सिद्ध कसं करायचं की हे पेंडंट तिचंच आहे, कारण आगीमध्ये सगळे पुरावे जळून गेले होते. सो आपण कोर्टात असं कसं सांगायचं की हे दोनच पुरावे आम्ही आमच्याकडे ठेवून घेतले होते आणि त्याचं कारण काय सांगायचं? आणि हे पेंडंट तिचंच आहे हे सिद्ध करण्यासाठी आपल्याला त्या पेंडंटचा दुसरा तुकडा आपल्याकडे असणं गरजेचं आहे आणि तो दुसरा तुकडा आपल्याकडे नाही आहे, तर आपल्याला काहीही करून तो तुकडा गो जमा करावा लागेल, शोधावा लागेल, पण तो कसा करायचा हे यांना समजत नाही.
इकडे सायली खाली किचनमध्ये विचार करत असते. तेवढ्यात कुसुम येऊन ती जी काम करणारी आहे ती तिला म्हणते की आज परत भाजी खूप उरलेली आहे आणि ती सांगते की तन्वी भाजी खातच नाही आणि मग ती बाहेरून ऑर्डर करते, त्यामुळे दररोज वाया जात आहे. पण सायली म्हणते की हे आता पुढे चालणार नाही आणि ती थाली वाढवून सगळ्यांना एकत्र गोळा करते आणि म्हणते की आपल्या घरामध्ये जरी आपल्याला आवडत नसली तरी आपण ताटात वाढलेली भाजी अशी वाया घालत नाही. यावरती तन्वी म्हणते की जर कोणाला आवडत नसेल तर ती जबरदस्ती खायची का? पण सगळे म्हणतात की भाजी वाया नाही गेली पाहिजे. पण तन्वी हे सगळं ऐकायला तयार नसते. त्यावर सायली म्हणते की चला आपण सगळेजण गार्डनमध्ये जाऊयात. त्यावर तन्वी म्हणते की आम्ही तुझ्या मागे मागे का यायचं? यावरती तिचे सासरे म्हणतात की तू आम्हाला नको सांगू की आम्ही काय करायचं आणि काय नाही, जर आम्हाला जायचं असेल तर आम्ही जाऊ. यावरती अर्जुनही म्हणतो की आम्ही जाणार. पण आजी म्हणते की नेमकं आपल्याला करायचं काय आहे ते सांगाल का? तर कल्पनाही नाही येणार म्हणते, पण प्रतापराव म्हणतात की कल्पना चल आपण पाहूयात ती नेमकं काय करायचं आहे ते म्हणत आहे. आणि त्यानंतर सगळे तयार होतात आणि तिच्यासोबत गार्डनमध्ये जायला तयार होतात. गार्डनमध्ये गेल्यानंतर सायलीने काहीतरी ठरवलेलं असतं, तेच अर्जुनही तयार होतो आणि सगळेच तयार झाल्यामुळे तन्वीला काहीही म्हणता येत नाही आणि कल्पनालाही चुपचाप यावं लागतं. पूर्णा आजींनाही पाहायचं असतं की नेमकं ती काय करणार आहे ना, म्हणजे आपल्याला पुढे काय तिच्या डोक्यात आहे हेही समजेल. त्यानंतर सगळेजण जेव्हा गार्डनमध्ये जातात तेव्हा ती जे बिया असतात तर ती म्हणते की आपण आज फक्त झाडं नाही लावणार तर आज आपण शेतीही करणार आहोत. तर ते नेमकं काय असेल आणि काय नाही हे पुढच्या भागात आपल्याला पाहायला मिळेल. नेमकं सायलीच्या डोक्यात काय आयडिया आहे आणि ती कसं ती पूर्ण करेल ते आपल्याला पाहायला भेटेल.